लाडक्या बहिणींची बँकांमध्ये तोबा गर्दी, पैसे व केवायसी करण्यासाठी उडाली झुंबड, कामकाजावर परिणाम. तळोदा येथील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात दोन महिन्याचे तीन हजार रुपये जमा झाले आहेत. हे पैसे आलेत की नाहीत पाहण्यासाठी, मग आलेत तर बंद असलेले बँक खाते सुरू करण्यासाठी, केवायसी करण्यासाठी तसेच ते काढण्यासाठी महिलांची बँकेत मोठी गर्दी झाली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. या योजनेचे पहिल्या दोन महिन्यांचे पैसे लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. आपल्या खात्यात पैसे आले की नाहीत, आलेत तर काढण्यासाठी किंवा बँक खाते बंद असल्याने केवायसी करण्यासाठी मंगळवारी बँकेत मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणींची झुंबड उडाली होती. मोठ्या प्रमाणात महिला आल्याने बँकेच्या व्यवस्थापनावर देखील ताण आला आहे. काही महिलांचे केवायसी नसल्याने त्यांना त्यांच्या खात्यातून पैसे काढणे शक्य नव्हते, तर अनेक महिला पासबुक घेऊन बँकेच्या बाहेर रांगेत उभ्या असल्याचे दिसले. अचानक मोठ्या प्रमाणात गर्दी असल्याने बँक व्यवस्थापनावर याचा ताण पडला आहे. लाडक्या बहिणींची बँकेमध्ये गर्दी उसळल्याने इतर बँकिंग कामे ठप्प पडल्याचे समजते. तळोदा शहरात भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ बडोदा या दोन बँकांवर योजनेच्या लाभार्थ्यांची प्रचंड गर्दी आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अचानक सर्वच महिलांच्या खात्यावर पैसे आल्याने बँकेत तोबा गर्दी उसळल्याने बँकेतील इतर कामकाजावर परिणाम झाला आहे. पावसाळ्याच्या दिवसात महिलांना बाहेर रांगेत तासनतास उभे राहावे लागत आहे. आता यावर तोडगा काढायचा कसा हा संशोधनाचा विषय आहे. तरी मात्र सर्व महिलांचे बँक खाते सुरळीत होईल. केवायसीसाठी महिनाभर अशीच गर्दी राहणार असल्याची शक्यता आहे. केवायसी झाल्याने नियमित बँक खाते सुरू झाल्यावर महिलांची गर्दी कमी होईल असा अंदाज बँक व्यवस्थापनाने वर्तवला आहे. परंतु आजच्या घडीला गर्दी आवरता आवरता बँक व्यवस्थापनाला तारेवरची कसरत करावी लागत आहे.